आजचा विषय आहे की तूप, गाईचं म्हशीचं कुठलंही तूप, ह्याच्याबद्दलचा आजचा आपला टॉपिक आहे. आता आयुर्वेदामध्ये चार स्नेह सांगितलेले आहेत, घृत, तेल, वसा आणि मज्जा. घृत म्हणजे तूप, तेल म्हणजे जे आपण स्वयंपाकात वापरतो, करडईचं तेल, मोहरीचं तेल, तुमचं सूर्यफूल तेल, शेंग तेल वगैरे वगैरे, म्हणजे तेल, तिळाचं तेल, ही सगळी तेलं झाली, खोबऱ्याचं तेल, घृत, तेल, वसा आणि मज्जा. वसा म्हणजे काय? प्राण्याच्या ज्या वेळेला मांस बाहेर काढलं जातं त्याच्यानंतर त्याला जे तेल सुटतं ते तेल म्हणजे वसा. आणि मज्जा, मज्जा म्हणजे जो प्राण्याचा मेंदू असतो त्या मेंदूमध्ये काही ऑइल असतं ती म्हणजे मज्जा. असा हा विषय आहे. हे चार स्नेह वर्णन केलेले आहेत आयुर्वेदामध्ये. त्या सगळ्यात श्रेष्ठ काय सांगितले तर घृत. घृत म्हणजे तूप. तूप हे का श्रेष्ठ सांगितले तर तुपाच्या अंगी अनेक गुणधर्म आहेत. इव्हन एक असं वर्णन आयुर्वेदामध्ये आहे की एकशे अकरा वर्षापूर्वींचं जर तूप तुम्ही सेवन केलं तर तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होतं, म्हणजे तुमचं आयुष्य वाढतं. एकशे अकरा वर्षापूर्वीचं तूप. आता उदाहरणार्थ पूर्वी ऋषीमुनींचे तुपाचे रांजण असायचे, तळी असायची तळी. माउंट आबूला तुम्ही जर कधी गेला असाल नसाल तर तिथं तळी होती, तुपाची तळी, म्हणजे तूप त्या पद्धतीनं साठवलेलं होतं, कारण त्यावेळेला गोधन भारतामध्ये खूप होतं आणि ह्या गोधनाचं दुधाचं त्या त्या काळामध्ये व्यापार करत नव्हते, मग दुधापासनं दही, ताक, तूप असं तयार करायचे आणि ह्याचा साठा करायचे आणि ह्याचा उपयोग यज्ञामध्ये ती लोकं पूर्वी करत होती आणि यज्ञाला आहुती द्यायला इतर काही गोष्टींसाठी तुपाचा अतिशय चांगला वापर होत होता. त्याच पद्धतीनं पूर्वीच्या काळामध्ये जर तुम्हाला जखम झाली, युद्धामध्ये खेळताना जखम झाली तर त्याच्यावर एकमेव औषध असायचं तूप. आणि अजून सुद्धा हे सिद्ध झालेलं आहे की तूप हे अतिशय प्रभावी औषध कुठल्याही जखमेवर प्रभावी आहे. त्यामुळे पहिला उपयोग आपला आहे की तो म्हणजे जखम. त्याच्यानंतरचा उपयोग काय येतो तुपाचा, तर तुमच्या शरीरामध्ये जे काही डाग स्किनवर जे पडतात, सुरकुत्या पडतात, वांग होतं, ह्या सगळ्यावर तुमची कांती तेजवान करतं. म्हणजे स्किनच्या कुठल्याही दोषांवर, आजारांवर तुपाचा अतिशय चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो. आयुर्वेदानं शतधौत घृत सुद्धा सांगितलेलं आहे, म्हणजे शंभर वेळा धुवून तयार केलेलं घृत म्हणजेच तूप हे सुद्धा अतिशय चांगलं उपयोगीचं आहे. ज्यांच्या चेहऱ्यावर वांग किंवा डोळ्याच्या डोळ्याच्या खाली काळं जे असतं ते शतधौत घृत तुम्ही जर रोज लावलं नित्यनियमानं तर ते डाग पूर्णपणे नष्ट झालेले अनुभवायला मिळालेले आहेत. <clears throat> त्यानंतरचा उपयोग काय, तर चांगली भूक लागते. तुपा इतकं चांगलं अग्निवर्धक कुठलंच नाहीये. आता हे का सिद्ध होतं, तर नेहमी यज्ञ करताना यज्ञामध्ये ज्या आहुती टाकतात तांदूळ आणि तूप, हे का टाकतात, तर त्याचा अग्नी हा प्रज्वलित व्हावा, आणखी त्याचा भरपूर पेट तयार व्हावा, आणखी तो फुलावा, एवढ्याकरता तूप आणि तांदूळ हे टाकलं जातं आहुतीच्या दरम्यान. तर तुपाला ते महत्व आहे. आणि जसं तो यज्ञ जास्त प्रखरतेनं पेटवू शकतो तूप बाह्य याच्यामध्ये, तसंच जाठराग्नी म्हणजे आता उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म असं जे म्हटलेलं आहे आपल्या याच्यामध्ये, तर ते आपण जे जेवतो हे एक प्रकारचं यज्ञकर्मच आहे. त्यामुळं सुरुवातीला वरण भात तूप तुम्ही खावा असं सांगितलेलं आहे. वरण भात तुपापासून का सुरुवात करायची, त्याचं कारणच हे की तुम्ही जाठराग्नीसाठी जो यज्ञ करायला निघालेला आहे त्या यज्ञामध्ये ह्या गोष्टीची आवश्यकता आहे. म्हणून उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. त्यानंतरचा उपयोग काय, तर तुमची जी गुडघेदुखी आहे, सांधेदुखी आहे, मणकादुखी आहे, ह्या सगळ्यावरचे एकमेव रामबाण औषध तूप हे आहे. आता हे कसं घ्यायचंय तूप तुम्हाला, तर तूप ही तुम्ही इतर पदार्थांबरोबर मिक्स करून घेऊ नका. तुम्हाला जर तुपाचे औषधी गुणधर्म जर पाहिजे असतील तर तूप तुम्ही साधारणपणे कोमट पाण्यात पाणी घ्या, एक अर्धा पेला, त्यामध्ये दोन चमचे टाका आणि ते प्राशन करा. आता त्याचा काळ कुठला आहे तूप घेण्याचा काळ, तर साधारणपणे सकाळी साडेआठ नऊ वाजता वगैरे ज्या वेळेला तुमची नाश्त्याची वेळ येते त्यावेळेला तुम्ही सुरुवात करताना एक अर्धा पेला गरम पाणी, त्यामध्ये एक दोन चमचे तूप टाकून जर पिला तर त्याचा अतिशय जास्त चांगला प्रभावी उपयोग आपल्या शरीरावर तुम्हाला दिसू शकतो. दुसरा एक काल सांगितलेला आहे तो म्हणजे संध्याकाळचा वेळ आहे, म्हणजे सहा साडेसहाच्या दरम्यान पोटात काही नसताना कोमट पाण्यात जर तूप टाकून तुम्ही घेतलं तरी सुद्धा त्याचा अतिशय चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर केसाची वाढ चांगली होते. आता हल्लीच्या जमान्यामध्ये केसाच्या समस्या भरपूर आहेत. केस गळणे, केस पिकणे, केसात कोंडा होणे, केस तुटणे, बऱ्याचशा समस्या आपण बघतो. तर ह्याच्यावर साधा सोपा उपाय, तुम्ही तूप प्राशन करा, पोटामध्ये तूप घ्या, ह्याचा अतिशय चांगला प्रभाव केसाच्या वाढीवर आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर पित्त जर होत असेल तुम्हाला तर पित्तावरचं अतिशय श्रेष्ठ औषध तूप आहे. पित्त आणि वात ह्या दोघांवरचं औषध अतिशय श्रेष्ठ असं पित्त वातनाशक असं तूप वर्णन केलेलं आहे. त्यानंतर उष्णता शरीरातली कमी करायला ते मदत करतं. आता उष्णता का होती? चयापचय क्रिया जर तुमची व्यवस्थित नसेल तर उष्णता होणार. आणि तूप काय करतं तर मेटॅबॉलिझम तुमचा जो शरीरामधली चयापचय क्रिया आहे ही नियमित करतं. त्यामुळं तूप इथं अतिशय चांगलं उपयोगीच आहे. त्याचबरोबर भस्मक व्याधी जे एखाद्याला असेल, भस्मक व्याधी याचा अर्थ असा आहे की सारखी खाण्याची इच्छा होणे. म्हणजे मी मगाशी काय सांगितलं, भूक वाढते. आता ज्याला खाण्याची इच्छा होते सारखी, म्हणजे ही नैसर्गिक इच्छा नाहीये, अनैसर्गिक त्याची वाढ जास्त झालेली आहे खाण्याची. अशा गोष्टीमध्ये सुद्धा तूपच उपयोगीच आहे. म्हणजे ज्याला भूक अजिबात लागत नाही त्याच्यामध्ये सुद्धा तूपच उपयोगीचं आहे, आणि ज्याला अति खाण्याची इच्छा होती त्याच्यामध्ये सुद्धा तूप हेच उपयोगीचं आहे. त्यामुळे भस्मक या व्याधीवर सुद्धा तुपाचा अतिशय चांगला उपयोग वर्णन केलेला आहे आयुर्वेदामध्ये. त्याचबरोबर मैथुन शक्ती तुमची वाढवण्यासाठी तुपाचा अतिशय चांगला उपयोग आहे. बऱ्याच जणांना आता हल्लीच्या काळामध्ये साधारणपणे पस्तीशी चाळी चाळीशी नंतरच मैथुन शक्ती कमी होते असे रुग्ण आमच्याकडे येतात की आम्हाला ती पॉवर राहत नाही. तर त्यांच्याकरता सुद्धा अतिशय चांगला उपयोग मैथुन शक्ती टिकवून ठेवण्यासाठी. त्याचबरोबर स्पर्म काउंट तुमचा चांगला वाढतो, म्हणजे शुक्राणूंची संख्या सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला वाढवता येते तुपाच्या माध्यमातून. त्यानंतर प्रतिकार शक्ती तुमची चांगली राहते. म्हणजे जर वातावरणामध्ये एखादा बदल झाला अचानक आणि तुम्हाला त्या वातावरणाच्या बदलानं काही, एखाद्याला दमा होतो, एखाद्याला खोकला येतो, एखाद्याला सर्दी येते, किंवा अन्न काही दुसरं वेगळंच खाण्यात आलं तरी सुद्धा पचन होत नाही, जुलाब होतात, असे प्रकार तुमचे होत नाहीत. म्हणजे प्रतिकारशक्ती तुमची मेंटेन चांगली राहते. त्याचबरोबर नाक चोंदणे, बऱ्याच जणांना नाक चोंदलं जातं, त्याच्यावर साधा उपाय आहे, तुम्ही गरम तूप करा, कापसावर घ्या आणि दोन थेंब ह्या नाकपुडीत, दोन थेंब त्या नाकपुडीत घालून झोपा. आणि ते तूप ज्यावेळेला नाकात नाकातनं घशात येईल, गरम पाण्याची जर थोडीशी गुळणी करा. अतिशय चांगला उपयोग नाक चोंदण्यावर, विशेषतः लहान मुलांमध्ये हा प्रकार जास्त होतो. त्यामुळे लहान मुलांमध्ये इतर काही वापरण्यापेक्षा तुम्ही तूप जरी वापरलं तरी अतिशय त्याचा चांगला फायदा हा बघायला मिळतो. त्याचबरोबर पाळी नियमित नाही आहे, पाळीचा त्रास होतो, पाळीच्या वेळेला पोटात दुखतं, अशा बऱ्याचशा समस्या ह्या हल्लीच्या मुलींच्या बाबतीमध्ये आपल्याला सापडतात. किंवा पीसीओडी आहे, पीसीओएस, पीसीओडी असे काही आजार हल्ली मुलींना, तरुण मुलींमध्ये बघायला मिळतात.
तर ह्या सगळ्या मुलींना तुपाचं जर अनुशापोटी सेवन केलं, एक तर सकाळी नाही तर संध्याकाळी गरम पाण्यामध्ये दोन चमचे टाकून जर तूप पिलं तर खूप चांगला फायदा तुपाचा त्यांना होणार आहे. त्याचबरोबर कंबर ज्यांची दुखत असेल, वरच्यावर बायकांची एक तक्रार असते, माझी कंबर दुखते. कंबर जर दुखत असेल तरी सुद्धा तुपाचा अतिशय चांगला उपयोग कंबर दुखीसाठी, जसं मी घेण्याची मात्रा सांगितली तुम्हाला, दोन चमचे गरम पाण्यामध्ये टाकून सकाळी अनुशापोटी किंवा संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर वंध्यत्व, आत्ता एक नवीन विषय असा यायला लागलाय की बऱ्याच जणांना दिवसच जात नाही. आता होतं कसं, हल्ली लग्न सुद्धा उशीर होत आहेत, लग्न उशीर झाले त्यांची फर्टिलिटीची जे एज आहे ते बऱ्यापैकी निघून जातं. ॲक्च्युली फर्टिलिटी केव्हा चालू होते, साधारण वयाच्या विशीनंतर तिशीपर्यंत फर्टिलिटी चांगली राहते. पण तिशीनंतर जर तुम्ही फर्टिलिटी अपेक्षित करायला निघाला तर तिथं बाधा येतात. किंवा लग्नानंतर प्लॅनिंग करणारी मंडळी असतात की मला इतक्यात मूल नको, मग आपण आम्ही एन्जॉय करणार आहे वगैरे वगैरे. तुम्हाला मूल नको तर लग्न कशाला करायचं, हा साधा एक स्वाभाविक प्रश्न माझा आहे. आता हा बऱ्याच जणांना हा प्रश्न आवडेल न आवडेल, पण तुम्हाला ते अतिशय कटाक्षानं तुम्ही लग्न झाल्यानंतर पहिलं मूल होणं अतिशय आवश्यक गोष्ट आहे. तुमची सायकोलॉजी मेंटेन राहते, विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत ऑब्स्टेटिक आणि गायनेकोलॉजी हिस्ट्री त्यांची अतिशय चांगली राहते आणि त्यांना भविष्यकाळात कुठला त्रास होत नाही. तर जर काही प्रॉब्लेम असेल तर त्याला तूप हे याचा उपयोग चांगला होऊ शकतो. त्याचबरोबर योनी हर्ष एक व्याधी आहे. म्हणजे योनी हर्ष एक चांगलं लक्षण आहे. तर योनी शुष्कता ही जर का तुम्हाला होत असेल आणि तुम्हाला योनी हर्ष पाहिजे असेल व्हायला, म्हणजे योनी शुष्कता कशामुळे होते तर तुमच्या विचार, स्ट्रेस, स्ट्रेन, हार्टचे इम्बॅलन्सेस याच्यामुळे सुद्धा तुम्हाला योनीच्या मार्गामध्ये शुष्कता जाणवते आणि त्यामुळं त्यांना संबंधाच्या वेळेला अतिशय त्रास होतो. तर अशा स्त्रियांना जर का तुपाचं सेवन त्यांनी केलं तर त्यामध्ये त्यांना अतिशय योनीमध्ये सुसाध्यपणा, एक प्रकारचं चांगलं फिलिंग त्यांना येऊ शकतो किंवा ओलावा योनीमध्ये चांगल्या पद्धतीनं राहू शकतो. त्याचबरोबर मूळव्याध, ज्या ज्या लोकांमध्ये मूळव्याध, फिशर वगैरे असे काही त्रास असतील तर ह्यांच्यामध्ये सुद्धा तुपाचा अतिशय चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो. आणि अतिशय सगळ्यात महत्त्वाचा एक घटक याच्यामध्ये आहे की तुम्हाला झोप झोप अतिशय शांत लागते. तुमची जर स्लीप डिस्टर्बन्स असं होत असेल किंवा बऱ्याच जणांना झोप लागली आणि परत काहीतरी कुट्ट वाजलं आणि लगेच जाग आली, असं जर काही झोप असेल तुमची तर ती सुद्धा अतिशय चांगली झोप तुमची ह्या माध्यमातून तुप तूप घेण्याच्या माध्यमातून लागू शकते. त्यानंतर तुमचे स्नायू चांगले पुष्ट होतात.
स्नायूंना बळकटी मिळते. बऱ्याच जणांचे शरीर असं किडकिडीत दिसतं, तर ते किडकिडीतपणा सुद्धा तुमचा नष्ट होतो. स्नायूंना एक प्रकारचा गोलाकार प्राप्त होतो. व्यायाम आणि तुम्ही तुपाच्या बरोबर जर व्यायाम करत असाल तर निश्चितच तुमचे स्नायू स्नायू हे चांगले होतात. त्याचबरोबर मग मॉडर्न सायन्सनं काय सांगितलेलं आहे, तर मॉडर्न सायन्स सांगितलं सांगितलेलं आहे की conjugated lipo linoleic acid C L A नावाचा घटक हा तुपामध्ये आहे. आणि ह्याचा उपयोग काय सांगितलाय तुम्हाला आश्चर्य वाटेल. ह्याचा उपयोग त्यांनी मेटॅबॉलिझमवर सांगितलाय. आणि हा मेटॅबॉलिझम आता बरेच जण काय म्हणतात, बरेचसे डॉक्टर सांगतात की तुम्ही तूप खाऊ नका, वजन वाढेल. पण मॉडर्न सायन्स सांगतं तुम्ही मॉडरेट तूप जर खाण्यामध्ये ठेवलं तर तुमचं वजन घटायला मदत होते, वेट रिडक्शनला चांगलं होते. त्यामुळं मेटॅबॉलिझम ऑफ फॅट ह्याच्यामध्ये जे कॉन्ज्युगेटेड लिनोलिक ऍसिड जे आहे ह्याचा रोल चांगला आहे. त्यामुळं तुमचं वजन हे कमी सुद्धा होऊ शकतं तुपाच्या वापरामुळं. हे थोडंसं आश्चर्यकारक तुम्हाला वाटेल जनरली, पण ही वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर मॉडर्न सायन्सनुसार ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन डी चांगल्या पद्धतीने आहे. त्यामुळं व्हिटॅमिन सुद्धा तुम्हाला ह्याच्यामधनं मिळणार आहेत. त्याचबरोबर मॉडर्न सायन्स काय सांगतं, हे डिटॉक्सिफिकेशन करतं, म्हणजे शरीरामधली द्रव्य शरीर बाहेर घालवतं. तुमची बॉडी डिटॉक्सिफाय करायला तुपाचा वापर जरूर करा असं मॉडर्न सायन्स सांगतं. म्हणजे मॉडर्न सायन्सनं सुद्धा ह्याच्यामध्ये त्याचे उपयोग तुपाचे अतिशय चांगले दिलेले आहेत. आयुर्वेदानं तर सांगितलेलंच आहे, हजारो वर्षापूर्वीपासून हे सांगितलेलं आहे, पण आधुनिक वैद्यशास्त्रामध्ये तुप तुपाचं महत्व हे चांगल्या पद्धतीनं वर्णन केलेलं आहे. तर ही माहिती तुपाबद्दलची आवडली असेल आणि ही माहिती शेअर, SHAKALYA KATTA हा चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कोणताही शुल्क नाही, सबस्क्रिप्शन हे फुकट असतं. धन्यवाद.